सरकार जेवते तुपाशी, जनता मात्र उपाशी. या निष्क्रिय सरकारचा करायचं काय? खाली डोकं वर पाय. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. उद्धव ठाकरे जिंदाबाद, बाबुराव धुरी आगे बढो, हम तुम्हारे साथ है च्या जोरदार घोषणा आणि ढोल वाजवत दोडामार्गात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत शासकीय कारभाराचा निषेध केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुक्यातील विविध प्रलंबित विकास कामे, शासकीय विभागांची निष्क्रियता आणि जनतेच्या ज्वलंत प्रश्नांबाबत ढोल बजावो आंदोलन भव्यदिव्य पद्धतीने पार पडले. आज सकाळपासूनच शिवसैनिकांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. पक्षाचे जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख आणि विविध आघाड्यांचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी मोर्चा काढत वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसीलदार कार्यालय तसेच महावितरण कार्यालयासमोर ठय्या दिला. ठिकठिकाणी ढोल वाजवत सरकारविरोधी घोषणा देत जनतेची नाराजी प्रखरपणे व्यक्त करण्यात आली. जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांनी आंदोलनादरम्यान भाष्य करताना, हे लुटारू सरकार असून दोडामार्गातील विकासाच्या प्रश्नांवर हे पूर्णपणे अपयशी ठरले आहे. अनेक वेळा मागण्या करूनही संबंधित विभागांकडून केवळ आश्वासनेच मिळतात, मात्र अंमलबजावणी होत नाही. जनता त्रस्त झाली आहे आणि शिवसेना हा अन्याय सहन करणार नाही, असे जाहीरपणे सांगितले. तालुका प्रमुख संजय गवस यांनी इशारा देत स्पष्ट केले की आज आम्ही शांततेत ढोल वाजवत सरकारचे कान उघडण्याचा प्रयत्न केला, पण जर मांडलेल्या मागण्या तातडीने पूर्ण केल्या नाहीत तर चतुर्थीनंतर या सरकारला हादरवून सोडणारे मोठं व तीव्र आंदोलन उभारले जाईल. या आंदोलनात महिला आघाडी, युवा सेना, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांचा मोठा सहभाग होता. जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, तालुका प्रमुख संजय गवस यांसह महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख विनिता घाडी, विभाग प्रमुख विजय जाधव, लक्ष्मण आयनोडकर, संतोष मोर्ये, उपतालुका प्रमुख मिलिंद नाईक, भिवा गवस, प्रदीप सावंत, जेनिफर लोभो, संदेश वरक यांसह मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी स्फूर्त सहभाग घेतला. मोर्चादरम्यान शिवसैनिकांनी शासनाच्या अपयशाचे प्रत्यंतर देणारे फलक, बॅनर हातात धरून घोषणाबाजी केली. ढोल ताशांच्या गजरात प्रशासनाचे लक्ष वेधत जनतेच्या मागण्या मांडल्या गेल्या. या आंदोलना संपल्यानंतरही स्थानिक नागरिकांमध्ये सरकारविरोधी नाराजीची चर्चा रंगली होती. हे स्पष्ट झाले की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आता तालुक्यातील विकासाच्या प्रश्नांवर अधिक आक्रमक भूमिकेत आहे आणि आगामी काळात संघर्षाची धार आणखी तीव्र होणार आहे.
फोडायचे तुम्हाला.
आणि डायरेक्ट जाऊन अदानीचे लोक कसे बसवणार? तुमचे लोक त्यांना सहकार्य करतात ना, ते करता कामा नये.
कुठे आहे ते?
लोकांची संमतीशिवाय तुम्ही बसवू नका ना.
म्हणजे तुमच्या
बऱ्याच गावामध्ये बंद झाले
कुठे?
तुम्ही जे मीटर बसवलेले होते एवढी वर्ष, त्या मीटरवर तुमचा विश्वास
आहे,
मी आता जरा
विश्वास नाही ना तुमचा.
नाही का?
दोडामार्गला आहे.
ते काढून डायरेक्ट बसवले जातात, लोकांना सांगितलं.
दुसरा
मोदी सरकारला पैसा पुरत नाही.
बांद्यात सलगरच्याकडे.
हा
नाही, स्मार्ट मीटर हा जो एक कन्सेप्ट हा ऑल ओव्हर महाराष्ट्रात सगळीकडे आहे.
हो हो.
नाही ना, आम्हाला ते
आम्हा आमचा विरोधच आहे त्याला.
तुमचा विरोध तुमचा
लक्षात घ्या.
होय.
विरोध आहे त्याच्या
हां.
आता कसं आहे तुम्हाला सांगतो की ते संपूर्ण
विरोध केला आम्ही.
बरं बरं बरं
महाराष्ट्रभर आहे, त्यामुळे तुम्ही गप्प राहा हे नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर हे चालू आहे, ते आम्हाला तो नको आहे.
होय.
आता याची अंमलबजावणी तुमच्याकडनं केली जाते, मग आम्ही ते मीटर लोक फोडायचे का की तुम्ही थांबवताय?
नाही, आता चर्चा झाली साहेब.
नाही, आम्ही त्या दिवशी यांच्याशी चर्चा केली होती. जर तुमचा माणूस मीटर मीटर बसवायला आला तर त्याला तोडणार. कोणाला? तो मीटर बसवायला आला त्याला, मग तो अदानीचा असू नाही तुमचा कर्मचारी असो, आम्हाला त्याची देणे काय नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना समजून सांगा, मार खायचा आहे की मीटर बसवायचा आहे हे सांगा.
मध्यंतरी मध्यंतरी चर्चा झाली तरी तुम्ही संमती सेवा बसवणार नाही म्हणून सांगितलं, पण ती लोक डायरेक्ट जातात, लोकांना खोटं सांगतायत, हे तुमचा मीटर फॉल्ट आहे, हे आहे ते आहे.
हा.
असं जर होत असेल ना तर लोकांना तुम्ही दिशाभूल करतायत ना.
नाही, त्याबद्दल त्याबद्दल जे कन्सर्न एजन्सी.